नमस्कार मंडळी, माझं नाव दीपक दांडगे. स्वागत आहे आपलं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत की उत्तम पद्धतीने जर कधी आपण चांगलं नियोजन केलं तर झाडांची वाढ कशा पद्धतीने होऊ शकते ते आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर आपल्यासोबत आहे इथे साहेब. नमस्कार सर, आपलं नाव काय?
नमस्कार सर, माझं नाव हरिविठ्ठल जाधव,
बरं, आणि आपण हे ज्या ठिकाणी सागवान लावलेलं आहे इथला पत्ता कळेल का?
तळनेर गटामध्ये येते शेती आणि माझं गाव जे घाटशिंदर आहे, कन्नड तालुका, जिल्हा संभाजीनगर.
बरं, तर आता आपण बघू शकतात की या ज्या ठिकाणी आपण उभं आहोत त्या ठिकाणी मस्त खूप एक दहा दहा फुटाची झाडं वाढ झालेली आहे. तर सर आता आपण हे कुठल्या कंपनीच्या रोपांची लागवड केलेली आहे?
नव किसान बायोटेक प्लांट आहे.
बरं, तर ज्यावेळेस आपण लागवड करायचा निर्णय घेतला होता त्यावेळेस आपण पूर्वतयारी काय काय केले होते?
पूर्वतयारी म्हणजे पाण्याची पाण्याचं व्यवस्थापन करण्यासाठी अगोदर आम्ही बोर केलेला आहे आणि नंतर त्याला पूर्ण ज्यावेळेस कलम लावायची त्यावेळेस आम्ही एक बाय दीडचा खड्डा केला आणि त्याला शेणखत वगैरे टाकून त्याला हे मिक्स करून त्याच्यानंतर कलम लावली.
हां, बरं, तर आता एकूण इथं आपण किती क्षेत्रामध्ये लागवड केलेली?
एक एकर क्षेत्रामध्ये
एक एकर. आणि एकूण किती झाडांची लागवड केली?
पाचशे साठ झाडाची,
पाचशे साठ झाडं. आणि आपण बघू शकतात की हे जे अंतर आहे मला वाटतं आपण दहा बाय दहावरती लागवड केलेली आहे.
दहा बाय दहावर,
दहा बाय दहा. आणि कधी लागवड केली होती सांगता येईल का?
एक मे दोन हजार तेवीस,
एक मे दोन हजार तेवीसला आपण लागवड केली होती. म्हणजे आता जर कधी आपण बघितलं तर मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर म्हणजे या सहा महिन्यामध्ये जर कधी आपण बघितलं तर या झाडाची उत्तम पद्धतीने अशी वाढ झालेली आहे. म्हणजे एक आठ ते दहा फुटाची वाढ झालेली आहे. आणि तसंच आपण जर कधी बघितलं झाडाचा स्टंप तो सुद्धा खूप छान पद्धतीने मजबूत झालेला आहे. म्हणजे एक चार ते सहा इंचापर्यंत जो स्टंप आहे तो सुद्धा खूप मजबूत झालेला आहे. तर साहेब याचं जे पाण्याचं नियोजन आहे याला किती दिवसाआड आपण पाणी देत असतात?
पंधरा दिवसाआड, पंधरा दिवस.
पंधरा दिवसाआड. आणि जसं आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचा प्रश्न बाबा याला जो इतर ज्या गोष्टी असतात म्हणजे इतर जो खर्च असतो मेंटेनन्स खर्च हा खूप मोठ्या प्रमाणात येतो, तर तुम्हाला किती खर्च आलेला आहे?
हां, नाही खर्च बिलकुल नाही असं मा सांगा शकता खर्च नाही आहे. आणि त्याला थोडंसं खत वगैरे टाकून आणि स्प्रे पंधरा दिवसानंतर स्प्रे करतो, असं काही खर्च नाही, विशेष खर्च नाही त्याला काही.
बरं, आणि आता हा जो पट्टा आपला आहे मधला दहा फुटाचा, याच्यात तुम्ही कुठकुठलं पीक घेतलं होतं?
दहा फूट मी अगोदर सोयाबीन घेतलं आणि त्याच्यानंतर आता डॉलर घेत टाकलेलं आहे माझ्यामध्ये.
हरभऱ्याचं याच्यामध्ये आपण उत्पन्न घेतलेलं आहे.
हार्मोन
आणि आपली जी शेती करत असताना जे काही खतं वगैरे लागतात ते शेती प्लस आपण याला सुद्धा थोडे थोडे देत आलेले आहे.
हा देत आहोत.
म्हणजे विशिष्ट असा खर्च आपण त्याला लावलेला नाही.
नाही,
तर आता जसं बऱ्याचशा शेतकऱ्यांचा प्रश्न बाबा एक छोटीशी एवढीशी एक अर्धा फुटाची कलम असते तीन चार इंचाची, तर आता सहा महिने झाले.
हां
बऱ्याचशा शेतकऱ्यांचा असा प्रश्न असतो सर आमच्याकडे त्याची वाढ होत नाही किंवा सहा महिने असा रिझल्ट आला नाही. ते याच्यात तुम्हाला कसं वाटलं बरं की बाबा तुम्हाला वाटलं होतं की सहा महिन्यामध्ये असा एवढा छान रिझल्ट तुम्हाला येईल म्हणून?
नाही, आम्हाला असं वाटत नव्हतं की सांगत होते कंपनी थ्रू की अशी वाढ होईन, पण असं वाटत नव्हतं. पण आता प समोरासमोर बघितल्यानंतर सहा महिन्यानंतर आठ ते दहा फुटाची हाईट झालेली आहे.
बरं. आणि ती जी सहा इंचाची कलम होती म्हणजे ते शाश्वती होती का तुम्हाला ही कलम जगेल आणि असा काही रिझल्ट फक्त येईल म्हणून?
नाही नाही असं काही नाही, नाही सासवत सासवत नव्हते.
हा, की बऱ्याच वेळेस काय होतं की कलम छोटीशी बघून शेतकऱ्याच्या मनात प्रश्न येतो की बाबा एकशे पाच रुपये आपण देतोय आणि ते त्याचा काही आपल्याला फायदा होईल का नाही होईल, सक्सेस होईल का नाही होईल.
हां हां
तर इतर ज्या कंपनीच्या सर्व्हिस आहे म्हणजे तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन वगैरे मिळतं का? कंपनी लोक येऊन गायडन्स करतात?
हां, गायडन्स करता, प्रत्येक महिन्याला येतात, गायडन्स करत्या. काही प्रॉब्लेम असले आम्ही त्यांना सांगतो, ते आम्हाला मार्गदर्शन करतात.
हम्म. बरं. तर आता तुम्हाला कसं वाटतंय बरं या झाडांकडे बघून? म्हणजे तुम्ही जो निर्णय घेतला होता की बाबा आपण काही पैसे इन्व्हेस्टमेंट जे करणार आहे त्याचं समाधान तुम्हाला सध्या तरी आहे का?
मला बिलकुल समाधान आहे, कारण की असं पहिले वाटत नव्हतं की असं की आपल्याला पैसे आपले याच्यात फायदा येतील, पण आता असं वाटतं मला एक एफ डी माझी दहा वर्षात जो कालावधी मी एफ डीसाठी टाकलेला आहे, तर मला ते शाश्वत आहे की याचे पैसे भेटनच.
हम्म, हम्म, हम्म. बिलकुल. बिलकुल. बघा शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण शेतीमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असतो तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की जी पण गोष्ट आपण करणार आहे त्याचं पूर्वनियोजन असणं खूप गरजेचं आहे.
बरोबर.
जसं की तुम्हाला माहिती आहे आता इन फ्युचर काही होऊ शकतं, पाण्याची अडीअडचण येऊ नये म्हणून तुम्ही आधीच या ठिकाणी एक बोर घेऊन ठेवलेला आहे, जेणेकरून इथं परत नंतर मशिनरी वगैरे आणायला त्रास नको.
अगोदर बोर घेतलेला आहे, म्हणजे
म्हणजे इतर ठिकाणचं पाणी जरी कमी झालं तर आपण थोडंफार आपल्या याचं पाणी देऊ शकतो.
देऊ शकतो.
आणि विशेष म्हणजे हा जो जमीन आहे हा जमिनीचा भा एक काळा काळी जमीन आहे, म्हणजे याला काय होतं की याच्यात मॉइश्चर हे जास्त प्रमाणात टिकून राहतं, म्हणून याला साहेब काय करतात पंधरा दिवसातून किंवा दहा दिवसातून एकदा एक दोन तास याच्यावरती मोटर चालू करत असतात. काळी जमीन असल्यामुळे काय ओलावा जास्त वेळ ही जमीन धरून ठेवते, म्हणजे त्याच्यामुळं काय की कमी पाण्यात सुद्धा याला चांगल्या पद्धतीने, अं, त्याचं जे पोषण आहे ते खूप पद्धतीने होत आहे.
ओलं
आणि दुसरा महत्त्वाचा एक मुद्दा आहे की तुम्ही बघितलं या झाडाला जर कधी बघितलं तुम्ही तर या झाडाला खूप मोठ्या प्रमाणात पानं ठेवलेलं आहे साहेबांनी. हे पानं ठेवण्याचं कारण एक झालं की याची जी हाईट आहे याचं वाढण्याचं कारण एकच आहे की हे सगळ्यात जास्त पानं आपण या झाडाला ठेवलेले आहे. म्हणजे तुम्ही इथं बघू शकता प्रत्येक झाडाला पंधरा पंधरा सतरा अठरा असे पानं आहे. तर याचा काय फायदा आहे की झाडाचा जो स्टंप आहे सरळ वाढत आहे, कुठे याला ब्रांचेस वगैरे काही नाही. आणि त्या हाईट सोबतच जर कधी आपण बघितलं तर इथं इथं आपण बघितलं एक चार ते पाच इंचाची गोलाई सहा महिन्यामध्ये झालेली आहे. म्हणजे बऱ्याचशा शेतकऱ्यांना असा प्रश्न पडतो साहेब की आम्ही पण लागवड केलेली आहे किंवा आम्ही तिथं सगळ्या काही गोष्टीचं नियोजन केलं आहे, पण शेतकऱ्यांना हे नाही कळत की ते काय करतात, हे पानं तोडून टाकतात. तर कुठल्याही शेतकऱ्यांनी ही जी पानं असतात ही तोडून टाकायची नसतात.
हां.
झाडाला जेवढे जास्त पानं राहतील तेवढं छान पद्धतीने झाडाची वाढ होईल. आणि तुम्ही संपूर्ण बगीचात जर कधी पाहिलं तर साहेबांनी वेळोवेळी कंपनीचं जे काही मार्गदर्शन असेल त्याला फॉलो केलेलं आहे. आणि त्यांना काही अडचण आली की त्यांनी नेहमीच, अं, कंपनीच्या, अ, जे एम्प्लॉय आहे त्यांच्याशी संपर्क साधून वेळोवेळी त्यांचंसुद्धा मार्गदर्शन घेतलेलं आहे.